महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा पार पडला आणि आता सगळ्यांचं लक्ष हे पाचव्या टप्प्यातील मतदानाकडं, मतदारसंघाकडं लागलेलं आहे. आता पाचव्या टप्प्यातील मतदारसंघ म्हणजे नाशिक. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, कोणाची हवा त्या ठिकाणी जास्त आहे, कारण की नाशिककडे आता संपूर्ण जनतेचं लक्षसुद्धा लागलेलं आहे. जर आपण पाहिलं तर एकोणीसशे सत्याहत्तरपासून नाशिक लोकसभा मतदारसंघामधून एकही लोकसभेचा उमेदवार हा दुसऱ्यांदा निवडून आलेला नाही आणि हीच परंपरा दोन हजार एकोणावीसपर्यंत नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये कायम होती. पण मात्र ना दोन हजार एकोणावीसला पुन्हा एकदा या ठिकाणाहून हेमंत गोडसे हे निवडून आले आणि दुसऱ्यांदा खासदार झाल्यानंतर ही परंपरा त्यांनी मोडली असं सुद्धा काही विश्लेषकांनी सांगितलेलं आहे. आता हेमंत गोडसे हे पुन्हा एकदा शिवसेनेकडून एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून लोकसभेचे उमेदवार नाशिक लोकसभा मतदारसंघामधून असणार आहेत. आता या हेमंत गोडसे यांचं या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे, त्यांची लोकसभा मतदारसंघामध्ये ताकद किती आहे, कशा पद्धतीनं आहे, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. आता हेमंत गोडसे यांना आव्हान देण्यासाठी या ठिकाणी ठाकरे गटाकडून उमेदवार सुद्धा दिलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे राजाभाऊ वाजे. आता हेमंत गोडसे यांना आव्हान देण्यासाठी राजाभाऊ वाजे हे सुद्धा निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि ते हेमंत गोडसे यांना आव्हान देऊ शकतात असं सुद्धा सांगितलं जातं. पण मात्र मतदारसंघामध्ये त्यांची सुद्धा ताकद किती आहे हे सुद्धा आपण सविस्तरपणे पाहणारच आहोत. आ तिसरे या ठिकाणाहून जे उमेदवार आहेत ते म्हणजे त्यांचं नाव आहे वेरूळचे मठाधिपती शांतिगिरी महाराज. शांतिगिरी महाराज हे नाशिक लोकसभा मतदारसंघामधून अपक्ष निवडणूक लढवत आहेत आणि त्यांची सुद्धा ताकद नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात असल्याचं सांगितलं जातं. आध्यात्मिकाला विकासाची जोड असं सुद्धा ते प्रचार प्रसार करत आहेत आणि या ठिकाणी लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. आता या ठिकाणी चौथे जे उमेदवार आहेत ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीकडून आणि वंचित बहुजन आघाडीकडून या ठिकाणी दिलेले जे उमेदवार आहेत त्यांचं नाव आहे करण गायकर. करण गायकर हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. वंचितचा या ठिकाणी किती प्रभाव आहे, दोन हजार एकोणावीसला या ठिकाणी वंचितच्या उमेदवाराला किती टक्के मतदान झालं होतं, किती मतदान पडलं होतं आणि आता चोवीसला काय परिस्थिती आहे हे सुद्धा आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. आता हे चार उमेदवारांची चर्चा नाशिक लोकसभामध्ये सुरू असताना या ठिकाणी अजून एक उमेदवार मोठ्या प्रमाणात मो चर्चेत आहे आणि सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral होत आहेत. उमेदवार म्हणजे जितेंद्र भावे. जितेंद्र भावे हे सर्वसामान्य लोकांसाठी, जनतेसाठी, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी अनेकांना भेटत असतात, फोनवर बोलत असतात आणि केव्हा कोणाला कुठं अडचण आली तर त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे सामाजिक कार्य जितेंद्र भावे यांचं नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये मोठं असल्याचं सांगितलं जातं आणि याच उद्देशानं जे जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी विकासाच्या मुद्द्यावर, शिक्षणाच्या प्रश्नावर, अशा विविध प्रश्नावर लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी जितेंद्र भावे हे सुद्धा ज नाशिक लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवत आहेत. आता या ठिकाणी कोणाची जास्त हवा आहे, कशा पद्धतीनं आहे हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता महाराष्ट्रातील चौथ्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघातलं मतदान पार पडलेलं आहे. सगळ्यांचं लक्ष हे पाचव्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे. आता यामध्ये महत्त्वाचा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नाशिक. पण मात्र श्रीकांत शिंदे यांनी हेमंत गोडसे यांचं नाव काही दिवसांअगोदरच जाहीर करून टाकलं होतं की त्यांना या ठिकाणाहून उमेदवारी दिली जाईल. आता या ठिकाणाहून हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळते नाही मिळते अशी चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती, पण मात्र उशिरा त्यांची उमेदवारी जाहीर केली. पण या अगोदर दोन वेळा ते खासदार असल्यामुळं त्यांची चर्चा आणि त्यांचं नाव लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येकाला किंवा सर्वांपर्यंत पोहोचलेलं आहे. आता या ठिकाणाहून हेमंत गोडसे यांना आव्हान देण्यासाठी या ठिकाणाहून राजाभाऊ वाजे हे सुद्धा ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पण मात्र राजाभाऊ वाजे हे हेमंत गोडसे यांना कशा पद्धतीनं आव्हान देऊ शकतात, त्यांची ताकद किती आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. कारण की या लोकसभा मतदारसंघामध्ये जी ही महायुतीची ताकद आहे ती ताकद म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघापैकी पाच विधानसभा मतदारसंघ हे महायुतीच्या ताब्यात आहेत, तर एक विधानसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीच्या ताब्यात आहे. आता एक विधानसभा मतदारसंघ जरी महाविकास आघाडीच्या ताब्यात असला तरी सुद्धा या ठिकाणाहून राजाभाऊ वाजे हे हेमंत गोडसे यांना टक्कर देऊ शकतात, आव्हान देऊ शकतात असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. कारण की पाच वर्षापूर्वी विधानसभेला निवडून दिलेले आमदार हे पाच वर्षापूर्वीचे आहेत. आता दोन हजार चोवीसला परिस्थिती बदललेली आहे, सहानुभूतीची लाट आहे, म्हणून कुठंतरी याचा फायदा राजाभाऊ वाजे यांना होऊ शकता होऊ शकतो आणि ते हेमंत गोडसे यांना तगडं आव्हान देऊ शकतात असं सुद्धा काही लोक सांगतात. आता या ठिकाणाहून जे तिसरे उमेदवार आहेत ते म्हणजे वेरूळचे मठाधिपती शांतिगिरी महाराज. शांतिगिरी महाराज हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि शांतिगिरी महाराज हे आध्यात्मिक सोबत विकासाची जोड देत प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात करत आहेत आणि त्र्यंबकेश्वर येथं शांतिगिरी महाराज यांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन सुद्धा केलेलं आहे. त्यांचं जे भक्तगण आहे ते सुद्धा नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यांची संख्या जवळपास दीड लाखाच्या जवळपास असल्याचं सुद्धा सांगितलं जातं आणि त्यांनी त्यांच्या नातेवाईकांनी, मित्रपरिवारांनी शांतिगिरी महाराज यांचा प्रचार प्रसार करावा, जेणेकरून शांतिगिरी महाराज हे लोकसभेला निवडून जातील आणि विकासाच्या मुद्द्यावर, शिक्षणाच्या मुद्द्यावर, जे काही समाजहिताचे मुद्दे आहेत त्याच्यावर निवडणूक लढवत आहेत आणि आध्यात्मिकाला विकासाची जोडसुद्धा देत आहेत. पण मात्र त्यांनीसुद्धा या ठिकाणी जोर लावलेला आहे. त्यांची ताकद अशा पद्धतीनं लोकसभा मतदारसंघामध्ये असल्याचं आपल्याला दिसतं. आता या ठिकाणी चौथे जे उमेदवार आहेत करण गायकर हे वंचित बहुजन आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता वंचितची ताकद नाशिक जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात असल्याचं बोललं जातं, पण मात्र एक दोन हजार एकोणावीसला नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला एक लाख मतापेक्षा अधिक मतं पडलेले होते, पण ते मतं इतर उमेदवारांच्या तुलनेत थोडे कमी होते असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी जो पाचवा उमेदवार आहे तो उमेदवार म्हणजे जितेंद्र भावे. जितेंद्र भावे यांनी सुद्धा ज्या नाशिक लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, ते सुद्धा लोकसभा निवडणूक लढवणार आहेत आणि ते या ठिकाणी कशा पद्धतीनं प्रभावी ठरत आहेत हे सुद्धा आपला सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसत आहे. जितेंद्र भावे हे केवळ विकासाच्या, शिक्षणाच्या, उद्योगाच्या, नोकऱ्याच्या, इतर सगळ्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर बोलताना दिसतात, जनतेला जाऊन भेटतात, त्यांचे फोन उचलतात, त्यांना फोन कॉल करतात आणि त्यांच्या अडी अडचणी सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात काम नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये करतात असं सुद्धा बरेच जण सांगतात. आता जितेंद्र भावे हे ज्या पद्धतीनं मतदारसंघामध्ये प्रचार प्रसार करत आहेत त्यामुळं त्यांना मोठी ताकदसुद्धा त्या मिळ मिळत आहे. मतदारसंघामध्ये त्यांना मोठा पाठिंबासुद्धा मिळताना दिसतोय. त्यांच्या पाठीमागं युवक आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, कारण की ते जनसामान्यांचा आवाज आहेत. अनेक लोकांना जाऊन ते स्वतः भेटत असतात, बोलत असतात. मागच्या अनेक दिवसांपासून ते समाजहिताचं कामसुद्धा करतात आणि त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांना न्यायसुद्धा मिळालेला आहे. आता कोणत्याही रेसमध्ये जितेंद्र भावे हे नसताना आता त्यांनी एक आव्हान या ठिकाणी उभं केलेलं पाहायला मिळतं. जितेंद्र भावे यांची सुद्धा चर्चा नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळतं. पण मात्र जे मोठे मोठे उमेदवार आहेत, तगडे आव्हान आहेत, यांचीच नावं चर्चेत असल्याचं काही जण सांगतात. पण मात्र या ठिकाणी जितेंद्र भावे हे सुद्धा तगडं आव्हान देऊ शकतात असं सुद्धा काही जणांनी या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे. एकंदरीत नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची ताकद कशा पद्धतीनं आहे हे आपल्याला निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होईलच. पण मात्र सध्या तरी हे जे काही उमेदवार आहेत यांची हवा या ठिकाणी अशा पद्धतीची असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता हे जे सगळं काही आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.